महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला. त्यानंतर दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने निकालाची गुणपत्रिका विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांना मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने निकाल हा पाहता येईल, असं मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे जाहीर केले. यंदा राज्यामध्ये दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के लागला. यंदाही कोकण विभाग अव्वल असून यंदा दहावीच्या निकालात नागपूर विभाग तळाला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलींनी निकालामध्ये बाजी मारली असून उत्तीर्ण झालेल्या मुलींची टक्केवारी शहाण्णव पॉईंट चौदा टक्के असे तर मुलांची टक्केवारी ब्याण्णव पॉईंट एकवीस टक्के अशी आहे. निकालाची विभागानिहाय टक्केवारी पुणे चौऱ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, नागपूर नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के तर संभाजीनगर ब्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के, मुंबई पंच्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, कोल्हापूर शहाण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के, अमरावती ब्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के, नाशिक त्र्याण्णव पॉईंट चार टक्के तर लातूर ब्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के आणि कोकण विभाग नव्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के असा निकाल विभागानिहाय लागला आहे.